मी जी टीका केली होती ना, मी वैयक्तिक कुणावर के- केलेली नव्हती.
हां.
कुणाच्या दिसण्यावर याच्यावर नाही, आवाजावरती टीका केली होती.
हं. हं, हं, हं.
आता मला सांग, इतके चांगले-चांगले सिंगर आहेत, त्यांना का संधी मिळत नाही गं?
हं.
मध्ये त्या अ, ठा- ठाण्याच्या पुढे त्या आदिवासी याच्यामध्ये अ, बाल्या कोळी नावाचा एक अ, आहे.
हं.
तो अ, गाणी गातो, आदिवासी गाणी गातो वगैरे.
हं, हं. हं. हं.
त्याची मी भेट घेतली. त्याचे व्हिडिओ मी शूट करून ते व्हायरल केले.
हं.
जशी ती एस-टी स्टँडवर अ, गाणारी ती मंगला अ, बाई आहे, त्यांचे व्हिडिओ मी हे केले.
हो. हं.
अशांना का कोणी संधी देत नाहीत? यांचे का कोणी अल्बम काढत नाहीत? का तर त्यांचं नाव नाहीये ना. त्यांच्या पाठीमागे कोणाचा मोठी कॅसेट कंपनी नाहीये, कोणी फायनान्सर नाहीये.
बरं. हं. हो, बरोबर.
मग टॅलेंट असून ते मागे आहेत.
हं.
कडूबाई खरात जेव्हा ती आंबेडकरांची गाणी गाते त्या मोठ्या भारदस्त आवाजामध्ये, तसं कोण गाऊ शकतं का?
हं.
पण त्यांना किती संधी मिळते सांग मला? मग अशांना संधी मिळत नाही आणि ज्यांच्याकडे काही नाहीये अशांना संधी मिळते. त्याच्यावरती मी आवाजावर टीका केल्यानंतर याचं का पित्त खवळावं?
हं. <chuckles>
आणि मग त्यांनी तुम्ही इंडस्ट्रीत कसे काम करता आणि अ, कोण तुमच्या तारकांच्या शोमध्ये काम करतं ते ब- बघून वगैरे. तू कोण बघणार? तू कोण सांगणार मला? आणि मग मी त्याला जे द्यायचं शालजोडीतलं उत्तर ते मी दिलं.
हं.
आणि मग त्याच्यानंतर मला मग अ, रमेश ॲक्टर रमेश परदेशी पिट्याभाई त्याचा, त्याचा मला फोन आला की महेशजी जाऊ दे, तुम्ही मोठे आहात अ, अनुभवानी आणि यांनी त्याला काही कळत नाहीये, तर मी त्याच्या वतीनं पाहिजे तर माफी मागतो.
हां, माहिती आहे रमेश परदेशी. हं. हं.
म्हटलं तू कशाला माफी मागतो?
हं.
नाही, मीही त्याला समजून सांगतो वगैरे.
हं.
आणि तो तो रमेश बोलला म्हणून, नाहीतर मग मी त्याला सोडलंच नसतं. मग मी जशास तसं मग.
हं, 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 हं. तुम्ही साउथच्या ॲक्टर्सशी जास्त तुमचं एक अ, काय म्हणतात त्यांना सिनेमात घेता असंही म्हटलं जातं. त्यांच्याशी तुमचं कनेक्शन खूप जास्त आहे.
असं काही नाहीये. असं साउथच्या ह्यांना घेतो असं नाही.
असं असं पण एक चर्चा आहे. <chuckles>
मी मराठी लोकांनाही संधी दिली आहे. म्हणजे आता मी एक अ, कमर्शियल केलं होतं वेंकीजचं, ते तेलुगूमध्ये होतं.
हं. हं, हं.
तेव्हा मग त्या सौंदर्या नटीबरोबर काम करण्याचा योग आला दोन हजार साली वगैरे.
जी सौंदर्या जिचं ॲक्सि- ॲक्सिडेंट झालेलं आणि तिचं डेथ झाली आहे.
सूर्यवंशम सिनेमामध्ये हां, सूर्यवंशम सिनेमामध्ये अमिताभची हिरोईन जी झालेली आहे, तिच्याबरोबर मी तो काम केलं आणि तेव्हा ते तेलुगू होतं.
हं. हं, हं.
मला तर ते तेलुगू समजतही नव्हतं. पण मी ते सगळं ते अ, लिहून ते डायलॉग सगळं हे केलं आणि तो अनुभव असा आहे ना, अ, बेंगलोरच्या पुढे एका गावामध्ये आम्ही ते शूट करत होतो आणि तोपर्यंत मी साऊथची फिल्म काही बघितल्याच नव्हत्या आणि ती किती पॉप्युलर आहे मला काहीच माहीत नव्हतं.
हं, हं. हं. हं.
डायरेक्ट ती शूटला आली तिकडे. त्या गावामध्येच एका पोल्ट्री फार्मच्या तिथं शूट होतं आणि थोड्याशा झोपड्या होत्या.
हं.
ती आली तिथे तयार झाली. <coughs> आमचं शूट वगैरे सगळं झालं आणि मग लंच ब्रेक झाला. तर म्हटलं चला जेवूयात वगैरे. ती म्हणाली एक मिनिट महेशजी. कारण का तोपर्यंत आम्ही बघतो तर तिथं संपूर्ण गावामध्ये लोक जमा झाले होते आणि प्रचंड गर्दी झाली आणि ते लोक अम्मा, अम्मा करून तिला ते बोलवत होते वगैरे.
अच्छा. ओह!
तर मला म्हणाले मी त्यांना भेटून येते. मग ती त्या प्रत्येकाला भेटून हे करून नमस्कार करून मग आली. तर म्हणे क्या है ना, उनकी वजह से मैं हूँ. तर मग त्यांना ती भेटली आणि मग ती जे- जेवायला बसली.
हं. हं, हं.
आणि मग आमची चांगली म- मैत्री झाली. मग मी परत अ, जेव्हा इकडे मुंबईला यायला निघालो तेव्हा ती म्हणाली, "नाही, माझ्या घरी जेवायला तुम्ही या." मग तिच्या घरी जे- जेवलो आम्ही आणि नंतर ती म्हणाली, "परत आपण काम करूयात." आणि परत एकदा मला तिच्याबरोबर काम करायची संधी आलीच होती आणि ती म्हणाली, "मी थोडंसं इलेक्शन प्रचाराला चालले, मग मी जाऊन आले की मग आपण तारखांचं ठरवूयात."
हं.
आणि बिचारी त्यातच त्या ॲक्सिडेंटमध्ये ती गेले.
ॲक्सिडेंट झाला. हं, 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 हं.
आणि आत्ताच्या ह्याच्यात तर अ, माझ्या हवा हवाई सिनेमामध्ये आधी आपले मराठीच होते.
हां.
म्हणजे तुला सांगतो मुक्ता बर्वे अ, काम करणार होते.
हं. हं.
पण कोविडमुळं काय झालं, तीनदा शेड्यूल आमचं पुढं गेलं.
हां, हां.
आणि जेव्हा मग फिक्स झालं सगळं, तर मुक्ताला अ, कोविड झाला.
हं. ओह!
त्यामुळं मग आता परत तीनदा, तर ती मुक्ता स्वतःहून मला म्हणाली, की "सर, आणखी तुम्ही किती हे पुढे जाणार?" कारण का त्याच्यानंतरही तिचं एका मालिकेचं डेली सोपचं शूट सुरू होणार होतं.
बरोबर. बरोबर.
तुम्ही एवढे लोन काढून फिल्म करताय, पैसे घे- उचललेले असतात. तर तर मग त्यामुळं नाईलाजानं मग मी काही मग मराठीतल्या यांना विचारलं. तर आपल्या मराठी मग अरे मग ह्याच्यामध्ये ना महेशजी द दोन मुलांच्या आईचा रोल आहे, मग ते कसं करणार? मग काहींना फोटो सांगितले की मिडल क्लास लुकचे.
हं.
तर मिडल क्लासच्या लुकचे म्हटल्यानंतर भांगेत सिंदूर, केसांचे आकडे, मिडल क्लास बाई घरात अशी राहीन का?
हं, हं, हं. हं.
मराठी बा मराठी घरामध्ये भांगेत असं सिंदूर घालून बायका राहतात का?
नाही, बरोबर.
तर हे यांचं म्हणजे अभिनयापेक्षा दिसण्यावरच जास्त आहे. मग म्हटलं की चला, काय यांच्या नादी लागण्यात अर्थ नाही आहे. मग मी ती मल्याळम अभिनेत्री निमिषा सजन, तिचा the great Indian kitchen गाजला होता.
हं, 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 हं.
तिला फोन केला, तिला भेटलो, तिला कन्सेप्ट आवडली आणि अ, तिची जी काकू आहे ती मराठी आहेत त्या. त्यांनी माझा वन रूम किचन सिनेमा पाहिला होता, त्यामुळे मला त्याचा आणखी बेनिफिट झाला आणि मग तिने काम केलं.
बरोबर.
पण माझी मुक्ताबरोबर काम करायची इच्छा राहिलेली आहे आणि ती इतकी मेहनती आर्टिस्ट आहे, तुला सांगतो. तिनं म्हणजे काही ग ग ग काय तिला गरज आहे, ती स्क्रिप्टचं वाचन करायला घरी यायची माझ्या.
हो.
सर, हे कसं अपेक्षित आहे तुम्हाला? मग तिला कॉस्ट्यूम सांगितलं ना, तुझ्या मुक्ता या साड्या अशा असणार आहेत तुझं हे.
हं, हं.
नाही नाही सर, तुम्ही ठरवलं ना, तुमच्या डोक्यात अख्खा सिनेमा आहे, मी काय.
हं.
म्हणजे पहिली अभि अभिनेत्री अशी आहे की मी बघितले की माझ्याबरोबर कोण काम करतंय काय हे असं काही नाही, माझा रोल आणि फिल्म.
हं, हं, हं.
त्यामुळे माझी खूप इच्छा राहिलेली की अ, मुक्ता बर्वे बरोबर काम करायचं.
तुमची एक पोस्ट अ, वाचून ना खरं तर आम्हालाही असं झालेलं की असं खरंच घडतं का?
हं.
जी त्या अ, कॉस्ट्यूम डिझायनरची होती आणि अ, म्हणजे इंडस्ट्रीत असं घडतं का?
हो. म्हणजे इतके इतके माणूसघाणे लोकं असू शकतात, मला खरंच अ, हे म्हणजे तुम्ही ती ड डिझायनर आहे ती मुलगी, काहीतरी धडपड करते, एवढा लांबचा प्रवास करून अ, इथं मुंबईमध्ये येते ते आणि तुम्ही तिला घरी आल्यानंतर साधं तुम्ही पाणी देत नाही, तिच्यासमोर तंगड्या ताणून अ, बसताय, जेवताय आणि तिला जेवायलाही विचारत नाही.
यावर हा प्रश्नचिन्ह निर्माण झाला. हं. हं. हं.
आपल्या घरात आल्यानंतर आपण साधं तुम्हाला विचारतो ना कोणाला.
बरोबर.
आणि ते अक्षरशः जेव्हा दोनदा माझ्याकडे आली, तेव्हा ती पावसात भिजलेली होती. मग मी तिला ते खायला हे दि दिलं. म्हटलं, "नाही तू जेवण करून." तर म्हटलं सात वाजता मी तर सात वाजता जेवतो. सकाळी दहा आणि सात वाजता. म्हटलं, "माझी जेवायची वेळ आहे, तू जेवून जा."
हं. हं.
तिला ते एकदम डोळ्यात पाणी आलं आणि तिचा तो बांधच फुटला. मग रडायलाच लागली. "सर असं कोणी करत नाही हो, मला हे असे-असे अनुभव आलेत. जेवतानाही समोर असे." म्हणजे किती नीचपणा म्हणायचा आर्टिस्टचा.
हं, हं, हं. बरोबर.
आणि तुम्ही दाखवताना मग बाहेर दाखवता, की माझी ही गाडी, माझी ही लाईफस्टाईल. कशाला खोटं दाखवायला? तुम्ही तुमच्या दारात आलेला, तुमच्यासाठी काम करणाऱ्या लोकांशीच नीट वागत नाही आणि कॅमेरामध्ये तुम्ही तुमची लाईफस्टाईल आणि काय त्याला जाळायची त्या लाईफस्टाईलला तुमच्या.
हं, हं.
तुमचा पैसा तुमचं तुम्हाला लखलाभ.
हं, हं, हं.
आज त्या एकाने इंडस्ट्री सोडून दिली ना. तिचं मत काय झालं, इंडस्ट्रीतले सगळेच तसे असं झालं ना.
बरोबर आणि ते कसं पसरतं मग.
पसरतं ना.
आपले अनुभव आपण शेअर करतो लोकांजवळ.
मग? आता जे स्वतःला सौंदर्याची खाण समजतात, अशा अभिनेत्रींनी अ, तिच्या ओ ओढणीचे पैसे, तिच्याकडनं ड्रेस घेतलेले तेही नाही तिला दिले. म्हणजे तुम्ही तुमच्या मेकअपवरती, स्पावर वरती हजारो रुपये खर्च करता आणि तुम्ही ज्यांच्याकडनं ड्रेस घेता त्यांना तुम्ही एक नवीन आहे म्हणून तिला पिळवणूक करता. हे का ना? आणि मग ते दा दाखवायचं मदर्स डेला ह्याला, की माझं किती प्रेम आईवर आणि हे हे. कशाला खोटं आणि आईला आई-बहिणीवरनं शिव्या द्यायच्या. हे किती नाटकीपणा आहे. म्हणजे मला वाटतं, की त्यांनी स्वतःला कधीतरी आरशात बघावं, की आपण कसं काय बोलतो बाहेर, आपण काय आपली आपल्याला तरी लाज वाटली पाहिजे ना. आत एक बाहेर एक, कशाला ही इमेज?
बरोबर.
आणि लोकांना काय ना ह्यांची त्या इमेजला भुलतात ना, हे असं आहे.
कलाकारांमधील ॲनिमल ही पण तुमची एक पोस्ट आहे आणि ते ते मला किस्से तुम्हाला अ, न नाव न घेता असे काही किस्से आम्हाला सांगा, की कलाकारांमधील ॲनिमल म्हणजे नेमका काय आहे?
हो, तेच लिहिलं होतं त्याच्यातच आहे. मी हेच जसं ह्या की तुम्ही वागता एक आणि बाहेर दाखवता एक लोकांना, कशाला ना ती इमेज.
हं, हं, हं.
आता मध्ये बघ पश्चिम महाराष्ट्रामध्ये पूर आला होता सगळीकडे.
हं, हं, हं.
तर काही मदत गोळा करत होते. तर मला ते एका पत्रकारांनी फोन केला, की "सर असं-असं आहे." मी तेव्हा ऋषिकेशला होतो.
हं.
तर म्हटलं, "ठीक आहे, तुम्ही सांगा काय मदत क कसं आहे?" "नाही, आम्ही आता आर्ट काही-काही आर्टिस्टना हे केलंय वगैरे." तर मग केलं म्हणजे त्यांनी किती दिली? नाही ते म्हणाले, की "आम्ही आव्हान करू." म्हणलं, "आव्हान करू?
<chuckles>
घ्या ना त्यांच्याकडनं काढा ना, खिशातून पैसे काढा ना." कोल्हापूरचे लोक किंवा पश्चिम महाराष्ट्रातील लोक ह्यांचे सिनेमे बघतात ना.
बरोबर.
तो ऑडियन्स यांना आहे ना, मग त्यांना सांगा द्यायला पैसे.